मोखाडा तालुक्याचे शेवटचे टोक असलेल्या कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीतील जांभूळपाडा येथील आदिवासी ग्रामस्थांना मरणोत्तर प्रेत प्लास्टिक झाकून भर पावसात दहन करण्याची वेळ शासनाच्या नाकर्तेपणामुळे आली आहे. कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीत 11 गावपाडे आहेत, मात्र 11 गावपाडे मिळून फक्त 3च स्मशानभूमी आहेत. मागील आर्थिक वर्षात शेरेचापाडा, रायपाडा, जांभूळपाडा या 3 ठिकाणी स्मशानभूमीची नितांत आवश्यकता असताना ग्रामपंचायत प्रशासनाने केवळ 2च गावांचे प्रस्ताव ठक्कर बाप्पा योजनेतून सादर केले आहेत. तथापि तेही आदिवासी प्रकल्पाकडे धूळ खात पडून आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांना प्रेत प्लास्टिकचे आच्छादन करून आणि तेही भर पावसात उघड्यावरच दहन करण्याची दुर्दैवी वेळ आदिवासी बांधवांवर आली आहे. शासन ग्रामपंचायत स्तरावर वेगवेगळा निधी उपलब्ध करून देत असते, त्याचा वापर ग्रामपंचायतीने जिथे गरज आहे त्या ठिकाणी करायचा असतो. परंतु तसे न करता आपल्याला जास्त फायदा कुठे आणि कोणत्या कामात किती टक्केवारीत होईल याचा सोयीस्कर विचार ग्रामपंचायत प्रशासन आणि गावाचे कर्तेधर्ते करत असतात. त्यामुळे अत्यंत निकडीचे कामे मागे पडत असतात. कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीतील 11 गावे मिळून स्मशानभूमीचे शेड अवघे 3च असणे हे त्याचेच द्योतक आहे. सन 2024-25 मध्ये कुर्लोद ग्रामपंचायत हद्दीतील 2 गावांसाठी ठक्कर बाप्पा योजनेतून स्मशानभूमी बांधण्यासाठीचा प्रस्ताव आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय जव्हार यांच्याकडे सादर केले होते, परंतु तेव्हा तसे ते मंजूर झालेले नाही. त्यामुळे येथील प्रस्ताव प्रलंबित आहेत. ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत कुर्लोद निखिल बोरसे. तसेच याबाबत आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक वेळा वेगवेगळ्या माध्यमातून प्रस्ताव सादर केलेले आहेत, मात्र त्या प्रत्येक ठिकाणी प्रस्ताव रखडलेले आहेत. मात्र चालू आर्थिक वर्षात कोणत्याही परिस्थितीत बहुतांश ठिकाणी स्मशानभूमीचे शेड मंजूर करण्याबाबत ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रयत्न करेन, असे लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत कुर्लोदचे मोहन मोडक यांनी म्हटले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.